तर मित्रांनो नमस्कार. अ, अचानक पाऊस झाला, त्या पावसामुळे कांद्यांची सध्याची परिस्थिती ठिकाणी परिस्थिती अशी आहे जी की पाणी आपल्याला बहुतांश ठिकाणी साचलेलं दिसते. त्या ठिकाणी निश्चितचपणे पाणी काढून देणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे ज्यावेळेस पाय व्यवस्थितरित्या टेकेल किंवा पाय ज्या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की आपण स्प्रेसाठी चालू शकतो आपल्या प्लॉटमधनं, त्यावेळेस आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तुम्हाला स्कोर घ्यायचा आहे शंभर, फॉलिक्युअर घ्यायचा आहे तुम्हाला शंभर, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे पाचशे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्यामध्ये चांगल्या अशा प्रकारचे सोलोमन किंवा अलिका किंवा ॲक्ट्रा या प्रकारचे कीटकनाशक तुम्हाला त्यामध्ये देखील तुम्ही घेऊ शकता. त्याचे प्रमाण वेगवेगळे आहे. सोलोमन तुम्हाला अडीचशे घ्यायचं आहे की सोलोमनच्या ऐवजी तुम्ही जर अलिका घेतलं तर ते शंभर घ्यायचं आहे. ॲक्ट्रा जर घेतलं ते पण शंभर घेऊ शकता. इथे लक्षात घ्या, कांद्याची परिस्थिती बघून घ्या. किमान कांदा असा सरळ उभा राहिलेला असावा. जी काही बुरशीनाशकं सांगितलेली ते दोन्ही पण बुरशीनाशकं पर्पल ब्लॉच व करपा यासारख्या रोगांना नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही निश्चितचपणे वापरा. आणि अधिक माहितीसाठी सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सदुसष्ट या नंबरवरती नक्कीच संपर्क साधा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.